Beed म्हटलं की मुंडे हे नाव प्रत्येकाच्या तोंडात येतं. त्यातच गोपीनाथ मुंडे आणि पंडित अण्णा मुंडे हे या घराण्यातील झालेलं राजकीय वैर. हे वैर आता ते गेल्यानंतर कमी होताना दिसतंय ते धनंजय आणि पंकजा मुंडेंच्या रूपाने. आज पंडित अण्णांचा दशक्रिया विधी झाला. यावेळीही जातीने पंकजा मुंडे व खासदार प्रीतम मुंडे या उपस्थित होत्या. पूर्ण विधी संपल्यानंतरच त्यांचे सर्व कुटुंब आज परळीला रवाना झाले. राज्याचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांचे वडील पंडित अण्णा मुंडे यांचे दहा दिवसांपूर्वी अचानक हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झाले. यावेळी अंत्यविधीला पंकजा मुंडे व त्यांचा पूर्ण परिवार उपस्थित होता. आज अण्णांचा दशक्रिया विधी गंगाखेड येथील गोदाघाटावर पार पडला. यावेळीही मुंडे परिवार एकत्र पाहायला मिळाला. पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे या स्वतः सकाळी लवकरच या विधीसाठी हजर होत्या. धनंजय मुंडे यांनी विधी पार पाडली. यानंतर जेवणाच्या कार्यक्रमालाही पंकजा, प्रीतम यांनी पंगतीत बसूनच जेवण केले व सर्व मुंडे कुटुंबीय परळीला रवाना झाले. Santosh Waykos, Parbhani live dot com.